नमस्कार, आज आपण आवळा कँडी बघणार आहोत. वर्षभर आरामशीर टिकते, तेही उन्हात न वाळवता. सगळ्यांनाच आवडणारी अशी ही चटपटीत अशी ही रेसिपी आहे आणि करायची पद्धतही अगदी सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले, चाळणीमध्ये काढून घेतले. चाळणीच्या खाली भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण की आपण आता हे आवळे वाफवून घेणार आहोत. तर त्यावर झाकून ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटं आवळे छान वाफवून घेऊया. आता 20 मिनिटांनंतर आपण आवळे चेक करूया. जेव्हा आवळे छान वाफून निघतात तेव्हा त्याचे आपोआपच ते फुलतात, त्याच्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने वेगवेगळ्या होतात. आता आपण आवळे हे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर मग सोलून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले आवळे हे छान अगदी वाफून झालेले आहेत, त्यामुळे अगदी इझी याची बी बाजूला निघतीये आणि आवळ्यांच्या ह्या पाकळ्यासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येतात ते. तर याच पद्धतीने आता आपण सगळे आवळे आहेत हे सोलून घेऊया आणि याच्या पाकळ्या आहेत ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. सगळे आवळे सोलून झाले की मग नंतर आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ह्या ज्या पाकळ्या आहेत आवळ्याच्या त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळ्या आवळे आहेत हे काढून घेऊया. आता पेस्ट करताना लक्षात ठेवायचं, ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. थोडीशी पेस्ट करायला आपल्याला अवघड जाते, जरासा वेळ लागतो, परंतु सुंदर याची पेस्ट तयार होते. थोडंसं पेस्ट करताना किंवा मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि चमच्याने 2 ते 3 वेळा आपल्याला आवळे हे खालीवर करून घ्यायला लागतात आणि मग नंतर अशी छान याची स्मूथ पेस्ट तयार होते. हे बघा, हे अशा पद्धतीने अशीच पेस्ट आपल्याला पाहिजे कँडी करण्यासाठी. आता ही पेस्ट सगळी आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायची आहे. तर कढई शक्यतो नॉनस्टिकचीच वापरा. कढई किंवा कुठलंही भांडं घ्या नॉनस्टिकचं, त्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं आपण ह्याला आता मीडियम गॅसवरच अशी परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर जेवढं मिश्रण आहे त्या मिश्रणाच्या अंदाजाने मी इथे अर्धा चमचा सुरुवातीला साधं मीठ घातलं आहे, नंतर इथे पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे. तर आता हे मीठ ह्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर साखर घालायची आहे. तर इथे साखर आपण जेवढं आपण आवळ्याची पेस्ट होती तेवढीच आपल्याला इथे साखर, पिठी साखर घ्यायची आहे. तर सगळी साखर आपण घालायची नाही आहे, तर थोडीशी साखर आपल्याला 2 ते 3 चमचे बाजूला ठेवायची आहे. ते मी शेवटी लागणार आहे तेव्हा सांगते कशासाठी. आता इथे साखर ही पूर्ण विरघळलेली आहे, बघू शकता मिश्रणही थोडंसं पातळ झालं आहे त्यामुळे. तर इथे गॅस मिडियमच ठेवायचा आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. मिश्रण बघू शकता तुम्ही, छान अशी स्मूथ आपलं मिश्रण तयार झालेलं आहे.
तर इथे मी एक अर्धा लिंबाचा रस घालत आहे, म्हणजेच 1 ते 1.5 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. त्याने अजूनच चटपटीत अशी कँडी तयार होते आणि यामध्ये साखरेचे खडेसुद्धा होणार नाही, त्यामुळे इथे मी लिंबाचा रस घातलेला आहे. ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचाच पाणी घालून त्याची पेस्ट केलेली आहे, तीसुद्धा यामध्ये घालायची. याने काय होईल तर आपलं जे मिश्रण आहे ते लवकर घट्ट व्हायला त्याची मदत होईल. तर आता हे मिश्रणसुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे, त्यामुळे आपल्या कँडीला छान चकाकी येते, ग्लेज येते. आणि आता तुम्ही बघू शकता हळूहळू हे जे मिश्रण आहे हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर गॅस कुठेही मोठा गेलेला नाही आहे, मीडियम सुरुवातीपासून मीडियमच आहे. आणि आता बरोबर 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. एकसारखं मी मिश्रण इथे हलवत आहे. कँडी बनवायला सोपी आहे, खायला तेवढीच सुंदर आहे, परंतु करायला थोडासा वेळ लागतो, थोडेसे पेशन्स लागतात. एक 15 ते 20 मिनटं आरामशीर आपल्याला लागतोय असं मिश्रण तयार होण्यासाठी. तर आता बघू शकता कढईपासनं हे मिश्रण वेगळं होतंय, म्हणजे त्याचा गोळा तयार होतोय. सेम असंच मिश्रण पाहिजे आपल्याला कँडी बनवण्यासाठी. कढईपासनं मिश्रण हे कढईला चिटकत नाहीये, बाजूला होतंय. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ताटाला सुरुवातीला तूप लावून घेऊया आणि मगच त्यावर हे मिश्रण काढायचे आपल्याला. आता हे सर्व कँडीचं मिश्रण आहे ते आपण एकसारखं पसरवून घेऊया ताटामध्ये आणि मग आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे हे असं नॉर्मल टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे, कुठेही याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही आहे. एक 15 ते 20 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त अर्धा तासामध्ये हे मिश्रण थंड होतंय छान. तर आता इथे बरोबर 20 मिनटं झालेले आहेत. मिश्रण आपलं मस्त थंड झालेलं आहे आणि घट्टही झालेलं आहे, जसं आपल्याला कँडीला पाहिजे तसंच. तर आता इथे मी छोटे छोटे चौकोनी तुकड्यांमध्ये ह्याचे पीसेस करून घेते. तर उभे आणि आडव्या पद्धतीने असं कापत आपण जसं शंकरपाळीला कट करतो त्याच पद्धतीने कट करून घेतले. आणि आता ह्याचे चौकोनी चौकोनी पीसेस काढून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहेत आणि आपले हे कँडी रेडी झालेले आहेत. आता हे सगळे पीस एका मोठ्या ताटात काढून घ्यायचे आणि सुरुवातीला आपण थोडीशी साखर बाजूला ठेवली होती, पिठी साखर, ती आता आपण इथे घालायची आहे. या कँडीवर साखर घोळून घ्यायची आहे वरती त्याच्यावर, म्हणजे अजूनच चटपटीत अशी आपली ही कँडी आता तयार झालेली आहे.
हे बघा, अशा पद्धतीने दिसते आणि खायला तर खूपच सुंदर लागते. नक्की तुम्ही करून बघा. एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे बनवून वर्षभर आरामशीर ही कँडी टिकते, कधीही खाऊ शकता. सीझन नसताना सुद्धा आपल्याला आवळा खायची इच्छा झाली तर आपण ही कँडी खाऊ शकतो. हवाबंद डब्यामध्ये ठेवा, वर्षभर मस्तपैकी राहते. लहानांपासनं मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. धन्यवाद.